हा, बोला शेटजी. हॅलो.
हा, हॅलो.
हा, तेच म्हणलं, व्हिडिओ तुम्ही जे सोशल मीडियावर जी जागृती करताय
हो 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 हो.
ते एकदम म्हणजे शेतकऱ्यांच्या हिताचे आहे बा.
कसं एक लक्षात घ्या, आजपर्यंत शेतकऱ्याच्या दुःखात कुणीही सहभागी झालेला नाही.
हां. नाही, बरोबर आहे.
सगळे लुटायला आलेले आहेत.
हां, हां.
आणि अशा अवस्थेत जर आपण एक शेतकऱ्याच्या कुटुंबातून जन्म घेऊन जर आपण कुठं दोन पैसे कमवत असेल तर आपल्या बरोबरच्या लोकांना कुठंतरी हात देऊन वर आणावं ही प्रामाणिक भावना ही आमच्या कुटुंबाची पहिल्यापासून राहिली.
हां. बरोबर आहे.
आणि त्यामुळं हे सगळं जे शक्य होतंय ते कुठंतरी आपण एक तळागाळातली माणसं आहे म्हणून होतंय.
हां, हां.
तर तुम्हाला आता ह्याच्यातनं युट्यूब मधून काय नेमकं फायदा होतोय, कशा पद्धतीने होतोय?
की बाबा मार्केटची जागेवर आम्ही माल द्यायचो, करायचो.
बर.
ते मार्केटचा चालू अंदाज येत नसायचा ना. बाबा आपल्या मालाची किंमत काय आहे, आपण कितीने दिला पाहिजे,
हा हा. हो हो.
बाहेर मार्केट रेंज काय चालू आहे, हे काय कशाच अक्कल येत नव्हते.
बर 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 बर.
<chuckles> मग ते कसं व्हायचं, जागेवरती व्यवहार झाला, कटिंग झाली की एखाद्या वेळेस मार्केटच्या दुसऱ्या कोणी मार्केटला एखाद्या पाठवलेलं असायचं.
हा हा हा.
त्याची पट्टी बघितली की आपल्याला याला चूक झाली असं, म्हणजे नुकसान झालेली जाणीव व्हायची ते.
अच्छा, म्हणजे पट्टी पाहिल्यानंतर कळायचं की आपली चूक झाली.
हां.
पण आता चूक होण्याच्या अगोदरच तुम्हाला कळायला लागले की वातावरण काय चाललंय.
आणि ह्याचा परिणाम असा झाला की जागेवरचे रेट देखील वाढायला लागले.
वाढलेच वाढलेच पाहिजे.
हां,
जागेवरचे जर रेट वाढले तर तिकडनं जाणारा माल त्याच मार्केटमध्ये जातोय आणि मार्केटमधून जाणारा बी त्याच मार्केटला जातोय.
हां.
समज उत्तर भारतात, दक्षिण भारतात, तर दोन्हीकडलं वातावरण तापलं तर खाणारा खाणारच आहे.
हां, हां.
पण एकीकडनं मंदीतला माल चाललाय आणि एकीकडनं आपण अपेक्षा मार्केटची तेजीची करतोय.
बरोबर आहे. हां.
तर नुसतं मार्केट तेजी होणार नाही ना, तर तुमचं शेतातनं जर गरम झालं तर मार्केट गरम होणार आहेत.
बरोबर आहे.
आणि म्हणून कुठंतरी आज शेतकऱ्याला दोन पैसे मिळण्याची वेळ आली तर त्याला जागा सुद्धा जर झाला तो, तर त्याला कळणार आहे की बाबा काहीतरी परिस्थिती आता आपण बदल केला पाहिजे.
बरोबर आहे.
मला तुमचा मुद्दा चांगला पटला की तुम्ही शेतकऱ्याची पट्टी हातात घेतली तर कळत होती, पण तुमच्या हातात कधी येतो तो सापडला तर येत होता, तुमच्या सगळीच पट्टी कुणाला दाखवतात का?
नाही जी.
मग हे आता एका टायमिंगला मी बागेत परवा जाऊन आलो, 251चा सौदा हा नुसता मागणी होती हे सांगितलं तर 14,000 शेतकऱ्यांनी आज तागायत पाहिली, म्हणजे 2 दिवसात व्हिडिओ होती.
बरोबर आहे.
आणि आपले सबस्क्रायबर जवळजवळ 27,000 झालेले आहेत. मी तर म्हणतो 20-22 हजार लोक ते आज या 4-8 दिवसात ती व्हिडिओ पाहतील.
हो. हां, हां.
हा, म्हणजे एकंदरीत शेतकऱ्याच्या हिशोबाने हे चॅनल चांगले आहे.
हो, आम्ही सबस्क्राईब केलेलं आहे.
हा.
<chuckles>
तुम्ही कमीत कमी ना 2-3 लोकांना तरी प्रत्येकाने सबस्क्राईब करण्याचे, बाबा तू बाग आहे हे पहिला चॅनल सबस्क्राईब कर. म्हणजे जर आपले सबस्क्रायबर जर 27,000 आहेत तर 3 लोकांना एक जो माणसाने जोडलं ना तर 70-75 हजार आपण सहज जाऊ शकतो.
हां. बरोबर आहे.
तर हे लाखावर जायला आपल्याला वेळ लागणार नाही. तर मी तर सांगेल की तुम्ही सबस्क्रायबर झालेला आहे, अजून 3 लोकांना फक्त जॉईन करा आणि 3 लोक तुम्हाला सहज सापडू शकतात.
हो, हो.
ते केलं पाहिजे आणि लोकांना आपण कुठंतरी जागा केलं पाहिजे, ही भूमिका माझी.
आपण तर करतोय जागृत, पण कसं होतं माहिती आहे का, आपण जर समजा स्वतःहून जर करायला गेलो त्यांचाही उद्देश काय होतो समोर, आता वैयक्तिक मी असू द्या, एखाद्याचे जर आपण वावा करायला तर ते काय म्हणणार आहे, ह्याला काहीतरी कमिशन किंवा काहीतरी स्वार्थ आहे का ह्याचा त्यातून.
ऐका ना, ह्याच्यामध्ये आपण कुणालाही आज तागायत माल पाठवाय सांगितलेलं नाहीये.
हां, हां. नाही, बरोबर.
आणि आपल्याला काय करायचे, फक्त युट्यूब चॅनलला माणसं जोडून जनजागृती करायची.
बरोबर आहे, मोठी मोहीम आहे.
आणि आता तुम्ही जर म्हणलाय मी दुसऱ्याला जर सांगितलं तर कसं होईल, दुसऱ्याला काय सांगायचे तो नंतरचा भाग. आज शेतकरी प्रत्येक मार्केटमध्ये, आज माझ्या 2-3 मार्केटमध्ये स्वतः येतात, पाहतायत.
हां.
मी सांगतोय माल आणू नका, पण जे लाईव्ह आज तुम्ही बोलताय तेच लाईव्ह शेतकरी स्वतः बोलतोय आणि बोलता होतोय.
हां, हां. हां, हां. हां.
आणि जे गेले ते खरं गेले का हे पाहण्यासाठी एकदा मोकळं या आणि चाललेलं बरोबर आहे का ह्यासाठी जागृती करायची.
हं. हां. हां, हां.
आज जर युट्यूब चॅनलच तुमच्याकडे पोहोचला नसता काय कळलं असतं तुम्हाला?
हां, हां. नाहीच की.
हा, मग त्यासाठी
नाही, नाही. चॅनलवर तुम्ही व्यक्त होताय म्हणून ते कळतंय.
म्हणून आम्ही तुम्हाला काय सांगितलंय, एक प्रत्येकाने फक्त 3च माणसं जॉईंट करा आणि ती जर जॉईंट झाली तर तेवढंच पुण्याचं काम तुम्ही कमवा जे आम्ही एवढ्या लोकांना सावध करतोय.
हां. बरोबर आहे. एक हां, बरोबर आहे.
हा, तर ते 3 लोकांना जॉईंट केल्याने तुमचं काहीच जाणार नाही आणि त्यांचंही काही जाणार नाही.
नाही, नाही. आता तसाच विषय झाला. आम्ही ते एका शेतकऱ्याला ते तुमचं ते नानांचं तुम्ही आभार हे मानलेले, ते व्हिडिओ दाखवले, त्यांना पटलं ते. आता आम्ही ते नानाच्या शेतात आलतो.
हे बघा, मी नानांचं ऋण व्यक्त केलं.
हां. हां.
मी भले आज त्यांचे 2 शब्द तोंडातून काढले असेल किंवा मी त्यांच्या प्रती काही व्यापाऱ्यांना काही डिमांड केले असतील की बाबा ह्या चांगल्या भावात घ्या, त्याला हा हे बक्षीस देणार आहे किंवा वजन जास्त कॅरेट घ्या एवढं देणार आहे.
हां.
पण 35 वर्षाच्या प्रवासामध्ये ज्यांनी सुरुवात ज्या ठिकाणाहून केली आणि आम्हाला शाबासकीची थाप मारून पुढं पळावलं, ती माणसं जर त्या वेळेला भेटली नसती, कदाचित चुकीचा माणूस भेटला असता तर माझं मनोधैर्य हे कमी झालं असतं आणि मी त्या उंचीवर पोहोचताना मला बरेच अडथळे आले असते.
बरं.
पण ह्यांनी सांगितलं पळा, तुमच्या पाठी मी थाप ठोकलेली आहे, जिथं अडचण येईल तिथं तुमच्याबरोबर मी उभा आहे. असा बळीराजा म्हणून ज्यांनी सुरुवात केली की माझ्या वैयक्तिक जीवनात मी ज्यावेळेस मार्केटमध्ये आलो तर त्यावेळेस अख्ख्या आमच्या उद्योग समूहाला नवचैतन्य देण्याचं काम हे ज्योती मोरेंनी दिलं आणि ही ज्योत पेटवायचं काम खऱ्या अर्थानं ज्योतिराम मोरेंनी केलं.
हां. हां.
आणि ही ज्योत आजपर्यंत पेटतच राहिली. हे काम फक्त फक्त ज्योतिराव मोरेच करू शकले माझ्या जीवनामध्ये, मी वैयक्तिक म्हणून मी एक ऋण फेडू शकत नाही, विसरू शकत नाही. आणि ती ज्योत आता 3-4 राज्यात पेटते. म्हणून हे ज्योतिराव मोरेंची ज्योत हे घेऊन निघालेलं 35 वर्षाचं हातात कुठंतरी काम.
बरोबर. हां.
तुम्ही फक्त आता प्रत्येकाने माझा शब्द फक्त एकच ऐका की 3च लोकांना जॉईंट करा आणि त्यांना सांगा की बाबा आपल्याला कोण फसवत असेल तर युट्यूब चॅनलवर पहा आणि युट्यूब चॅनलवर बी काय फसवत असत असं वाटत असेल तर मार्केटला या आणि खात्री करा.
हं, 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 हं. नाही, नाही, तुमचं जिथल्या तिथं योग्य आहे. त्यामुळे आता शेतकरी स्वतः म्हणतात, बाबा तुमच्यामुळं आम्हाला मार्केट कळायला लागलं कसं आहे काय ते.
बरोबर आहे, बरोबर आहे. चालतंय, या एकदा मार्केटला भेटूया आपण.
बाबा हो हो चालतंय.
हो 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 हो. तेलंगवाडीत तिथं कुठं आहे?
नानांपासून एक 7 किलोमीटर अंतरावर आहे, 7 ते 8.
चालेल चालेल. अशा 7-7 किलोमीटरची सगळ्यांची साथ सगळ्याला मिळाली ना तर खऱ्या अर्थानं तुम्ही चांगलं काम करताय असं मला वाटेल.
हां हां. हं, हं. आपले अजून एक शेतकरी आहेत, त्यांचे सगळे एक दोन शब्द.
हा, द्या द्या.
बोला बोला, बोलत राहते राव. बोला बोला शेटजी आहेत.
हॅलो.
हॅलो,
हा नमस्कार.
नमस्कार नमस्कार. तानाजी चौधरी बोलतोय.
हम्म.
आपलं काय नाव?
हा, राऊत आहे आमचं.
राऊत. नाव?
अभिमान राऊत.
अभिमान वाटला पाहिजे आपलं नाव सांगायला. मला विचारताना उद्या भविष्यात कोणाशी बोललो त्याचं कळालं पाहिजे.
हा हा.
हा, त्यामुळे अभिमान तर तुम्ही या सगळ्या ह्याच्यामध्ये डाळिंबाच्या क्षेत्रात जर पडत असेल तर तुम्ही आता ज्या बागेत गेलाय त्या माणसाच्या कडं आमची उद्योग समूहाची हिस्ट्री तर आहेच, पण ती हिस्ट्री तपासण्यासाठी एकदा मोकळं आमच्याकडे या.
हम्म, हम्म. हो हो.
हा हो, आमचा युट्यूब चॅनल पाहताय ना?
हा, येतोय. हा, पाहतोय की.
आणि पाहत जा. आणि आता तुम्हाला ज्यांना सांगितलंय मी तसं तुम्ही 3 माणसं जॉईंट करा की जेणेकरून आपल्याला चळवळ उभी करायची, शेतकऱ्यांना जागा करण्याची.
हम्म, हम्म. हो हो.
बरोबर?
हो.
चालेल, भेटूया.
हा.
नमस्कार.